दिल्लीमध्ये झालेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात राज्यसभा खासदार धैर्यशील पाटील यांनी सोमवारी संसदेमध्ये पेण रेल्वे स्थानकात दिवा सावंतवाडी दिवा जलदगती रेल्वे गाड्यांना थांबा मिळावा आणि पेण रेल्वे स्थानक नूतनीकरण करण्याबाबतची आग्रही मागणी करून सरकारचे लक्ष वेधले होते. मुंबईपासून हाकेच्या अंतरावर आणि तिसरी महामुंबई म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पेण तालुक्याचा विकास पाहता जलदगती रेल्वे आणि दिवा सावंतवाडी या लांब पल्ल्याच्या गाड्यांना पेण स्थानकात तात्काळ थांबा उपलब्ध व्हावा अशी मागणी खासदार धैर्यशील पाटील यांनी अधिवेशनात करून याबाबतचे पत्र रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांना दिले आहे. पेणच्या विकासाला गती मिळण्याकरिता लांब पल्ल्याच्या जलदगती रेल्वे गाड्या थांबणे गरजेचे आहे. याकरिता अनेकदा आंदोलनेही झाली आहेत. गणेश मूर्तीचे माहेरघर म्हणून पेणची जगभरात ओळख आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून गणेश भक्त येतात. त्यांच्या सोयीसाठी पेण रेल्वे स्थानकात लांब पल्ल्याच्या रेल्वे गाड्या तसेच सावंतवाडी गाडीला येथे थांबा मिळावा अशी मागणी करण्यात आली आहे.